या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
Akhil Bharatiya Padmashali संघमच्या युवक राष्ट्रीय अध्यक्षपदी श्रीनिवास संगा यांची निवड. सोलापूर. अखिल भारतीय पद्मशाली संघमच्या युवाजन विभागाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सोलापूरचे भाजपाचे युवा नेते तसेच पद्मशाली समाजातील युवकांचे हृदय सम्राट श्रीनिवास संगा यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड हैदराबाद येथील पद्मशाली भवन येथे अखिल भारतीय पद्मशाली महासभेत करण्यात आली. या प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री कंदागटला स्वामी, जनरल सेक्रेटरी जगन्नाथ गड्डम, वानम विश्वनाथ, जॉईंट सेक्रेटरी सौ दुष्यंत लावण्यम यांनी संघा यांना नियुक्तीचे पत्र दिले. यावेळी खजिनदार कोकुला देवेंद्र, पद्मशाली महिला पदाधिकारी व विविध राज्यातील अध्यक्ष तसेच पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड करण्यात आली. श्रीनिवास संगा यांनी आजवर केलेले युवकांचे संघटन, समाजात विखुरलेल्या युवकांना एकत्रित करत आर्थिक उन्नतीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न, धर्मजागरण, पद्मशाली समाजाविषयी असलेली आस्था आदींचा विचार करून त्यांची ही निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. या निवडीबद्दल संगा यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच त्यांनी दिलेली जबाबदारी सार्थपणे पेलत पद्मशाली समाजातील युवकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू, समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची उभारणी व्हावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू, सोलापुरात पद्मशाली भवनची निर्मिती करण्यासाठी विशेष भर देणार, राज्यासह संपूर्ण देशामध्ये असलेल्या पद्मशाली समाजाची एकत्र बांधणी करून त्याचा उपयोग समाजहितासाठी करण्याचा मानस श्रीनिवास संगा यांनी यावेळी व्यक्त केला.
विलेज में छोटे छोटे विलेज रहते हैं जहाँ पे अपने लोग दो सौ पाँच सौ लोग रहते हैं, ऐसे हर सिटी है, वहाँ पे हर किसी से अपना हर किसी का कांटेक्ट करना अत्यंत जरूरी है, क्योंकि आप कौन से भी पोस्ट पे जाओ या कौन सा ही बिजनेस करो, उस बिजनेस में उस मुकाम पे पहुंचने के बाद आपको सबसे पहले पूछा जाता है आपका कास्ट कौन सा है. मैं गर्व से कहता हूँ मैं पद्मशाली हूँ. इसके लिए अपने जीवन में सबसे कोई अहम जिम्मेदारी अगर कौन सा होगा, अपने आने वाले पीढ़ी और अपने रिश्तेदार और अपने भाई बंधुओं को सबको अपने पद्मशाली समाज का महत्व क्या है ये समझाना हम सब लोगों का जिम्मेदारी है. और ये काम के लिए समाज के अध्यक्ष कंदिकाका स्वामी जी, गड्ढा सर, इन सबको मैं मेरे दिल से धन्यवाद कहता हूँ और उनका आशीर्वाद और आप सबका प्यार से पद्मशाली समाज का युवजन संगम अध्यक्ष तौर से अच्छे तौर से काम करूंगा और आप सब लोग इन छोटे भाई को मार्गदर्शन भी करना चाहिए, यही आप सबसे दुआ करता हूँ. जय मार्कंडेय, जय पद्मशाली.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.